मकाबीच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. लोकांना धर्मत्याग करण्यास भाग पाडणारे अंमलदार मोदीन शहरात येऊन थडकले. यज्ञ अर्पण करण्यास लोकांना बळजबरी करण्यासाठी ते आले होते. इस्राएलमधील कित्येक लोक त्यांच्याकडे आले. मथाथियास आणि त्याचे पुत्रही तेथे हजर झाले. मग राजाचे अंमलदार मथाथियासला म्हणाले, आपण या शहरातील पुढारी, मान सन्मानित आणि थोर आहात. आपणाला आपल्या पुत्रांचे आणि बांधवांचे पाठबळ आहे. आता आपणच प्रथम पुढे होऊन राजाच्या आज्ञेप्रमाणे करा. सर्व विधर्मियांनी, यहुदा देशातील माणसांनी व यरुशलेमात शिल्लक राहिलेल्यांनी राजाज्ञा मान्य केली आहे. तसे केल्यास आपण व आपली मुले राजाचे मित्र समजले जातील. सोने, चांदी व इतर पुष्कळ नजराणे देऊन आपला व पुत्रांचा सन्मान केला जाईल. परंतु मथाथियास मोठ्याने उत्तर देत म्हणाला, राजाच्या अधिकाराखाली असलेल्या सर्व देशांनी जरी आज्ञा पाळली आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे करण्याचे ठरवले आणि त्यांच्यातील प्रत्येक जण जरी आपल्या पूर्वजांच्या धर्मापासून दूर गेला, तरी मी, माझी मुले आणि माझे बांधव आमच्या पूर्वजांशी केलेल्या कराराचे पालन करू. धर्मशास्त्र आणि विधिनियम यांचा आम्ही कधीही त्याग करणार नाही. आम्ही राजाज्ञा मान्य करणार नाही आणि आमच्या धर्माचरणापासून उजवीकडे व डावीकडे तसूभरही ढळणार नाही. त्याने आपले हे म्हणणे संपवले तेव्हा एक यहुदी मोदीन नगराच्या वेदीसमोर राजाज्ञेप्रमाणे यज्ञ अर्पण करण्यास सर्वासमक्ष पुढे झाला. त्या इसमास पाहताच मथाथियास आवेशाने तापला आणि द्वेषाने चेतला.
त्याच्या सात्विक क्रोधाला वाट देत त्याने पळत जाऊन त्या माणसाचा त्याच वेदीवर वध केला. त्याचप्रमाणे यज्ञ अर्पण करण्यास बळजबरी करणाऱ्या अधिकाऱ्यालाही त्याने ठार केले आणि ती वेदी पाडून टाकली. धर्मशास्त्रावरील त्याचा हा आवेश सालूचा पुत्र जिम्री याला मारणाऱ्या पिनहास सारखा तीव्र होता. मग मथातियासने शहरभर ऐकू जाईल अशी आर्त किंकाळी फोडून म्हटले, ज्यांना धर्मशास्त्राबाबत चाड आहे आणि जे कराराची बाजू घेतात त्यांनी माझ्याबरोबर पळावे. मग तो व त्याचे पुत्र आपले सर्व काही शहरातच सोडून डोंगरवटीत पळून गेले. धर्म व न्यायनीती यांना अनुसरणारे अनेक जण आपली मुले, बायका आणि जनावरे घेऊन अरण्यात गेले आणि तेथे राहिले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू शहराजवळ आल्यावर येरुशलेमकडे पाहून त्याकरिता रडत रडत म्हणाला, जर तू निदान आज शांतीच्या गोष्टी जाणून घेतल्या असत्या तर किती बरे झाले असते. परंतु आता त्या तुझ्या दृष्टीपासून गुप्त ठेवण्यात आल्या आहेत. कारण पुढे तुला असे दिवस येणार आहेत की त्यात तुझे शत्रू तुझ्या भोवती मेढेकोट उभारतील आणि तुला वेढतील, तुझा चहूकडून कोंडमारा करतील, तुला आणि तुझ्या मुलाबाळांना धुळीस मिळवतील आणि तुझ्यामध्ये चिऱ्यावर चिरा राहू देणार नाहीत. कारण तुझ्यावर कृपादृष्टी केल्याचा समय तू ओळखला नाहीस. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.